भारतीय किसान संघाचे तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्रींकडे निवेदन. आज भारतीय किसान संघाचे साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे महत्त्वपूर्ण मागण्यांचे निवेदन सादर केले आहे. या निवेदनात सोयाबीन, भात, कडधान्य, मका आणि कापूस या पिकांची तातडीने किमान आधारभावाने सरकारी खरेदी सुरू करावी, अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना त्वरित मदत द्यावी, तसेच गतवर्षीप्रमाणे पीक विमा योजना पुन्हा लागू करावी अशा प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या. याशिवाय ई पीक पाहणी नोंदीसाठी मुदत तीस सप्टेंबरपर्यंत वाढवावी, त्यातील तांत्रिक त्रुटी तातडीने दूर कराव्यात, तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांची नोंद कपास किसान ॲपवर तलाठ्यामार्फत करून त्याचा पुरावा मोबाईलवर पाठवावा अशी मागणीही संघाने केली. कांद्याला किमान पंचवीसशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल भाव जाहीर करण्याची मागणीही या निवेदनात पुढे आली. संघाने स्पष्ट इशारा दिला आहे की या मागण्या तातडीने मान्य न झाल्यास शेतकरी मोर्चा, धरणे आणि ठिय्या आंदोलन उभारतील. सदर निवेदनावर भारतीय किसान संघाचे दुर्लभ जाधव, रवींद्र देवरे, दादाभाई पाटील, प्रदीप पाटील, दीपक सूर्यवंशी, विकास माळी, योगेंद्रसिंह गिरासे, धनराज देसले, पुंजाराम देवरे, संजय गिरासे, सोमा गोरे, के एम शेख, दगा जगताप, सागर खैरनार यांसह वीस ते पंचवीस शेतकरी बांधव यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
दुर्लभ दयाराम जाधव, राहणार जैताने, या भारतीय किसान संघाचा एक कार्यकर्ता आहे. आज या शेतकऱ्यांची जी दयनीय अवस्था झालेली आहे, कांद्याचे दर खूपच कोसळलेले आहे आणि आपण ई पीक पाहणी नोंदणी करतो ते सर्व्हर चालत नाही किंवा हे निसर्गाने शेतकऱ्यांना संकटात टाकलेलं आहे. एकीकडे म मजुरांमुळे बी शेतकरी हवालदिल झालेला आहे.